तर भावानो, ही आपली गाडी आहे आणि ह्यो आपला सागर आणि आपला गाडी मालक काय करायला बघा. आणि आपण आज जाणार आहे आदमापूरला. आदमापूरला फक्त आपण यावेळेस तिघ नाही आहे, अजून लय पोर आहेत आपल्या संघ. तुम्हाला नंतर दाखवतो कोण कोण पोर आहेत. आता तवर हे बघा, ह्याच्या शर्टाचा कलर बघा, माझ्या शर्टाचा कलर बघा, तो दाखव रे. ह्याचा पण पांढरे. आम्ही काय फिक्स करायला नव्हतं तरी पण कोइन्सिडन्स आहे आपला पण, आम्ही सगळे पांढरेच घालून आलो. ना आम्ही आदमापूरला चाललोय आणि मी या गाडीवर बसलेलो. सागर आमच्यापासून लांब लांब चाललेलो, मला सागरची आठवण आली ते, म्हणून मी सागर पाशीच बसले बघा. आता मला जरा असं दमल्यासारखं वाटाले, जीवात जीव आलाय माझ्या सागरला बघितल्यावर. सागर माझा जान जीव, काळीज आहेस काळी सागर. सागरला बघितल्यावर माझा दिवसच आहे नाही. सागर माझ्या बायकोसारख्या बायकोसारखी. मला हसाले बघा बघा बघा. तर भावांनो, आम्ही मागच्या वेळेस सुद्धा ह्या दुकानात आलतो.
तुझा मोबाईल आहे.
हे दुकान आहे इथं फ्लेवर्ड मिल्क प्यायला आलतो.
बोललास मोठं फोटो कोणा
तेव्हा आमचं किती फॉलोअर्स होते? 300 350 होते की नाही?
होय.
300 350 फॉलोअर्स होते. आणि आता दाखवतो थांबा तुम्हाला किती फॉलोअर्स आहेत आपले. तुम्ही स्वतः बघा, आम्ही काही गंडवत नाही. किती आहेत बघा, जरा कमी 5500 फॉलोअर्स आहेत 15 दिवसात.
कोणत्या ते 1800 रुपये पाठवलेला त्याचा होय?
तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं. आम्ही बघा मागच्या वेळेस ह्यो होता, ह्यो होता, मी होतो.
हॅलो, 1800 रुपये तुम्हीच पाठवलेला काय?
ह्यावेळेस नवीन मेंबर आहे, ह्यो एक आहे.
अहो, तुमचं सायलेन्सर आहे, स्टॉक नाही आहे काय?
ह्या दोघांच्या भावांची गाड्या आहे. तिथं गाड्या आहे, नाव 700 किती आहे?
मागवतो म्हणलाय. फटाकड्याची पाहिजे ना देऊ, फट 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 वाजते ना.
787. यांचं पण इन्स्टाचं आयडिया आहे भावांनो, यांना पण सपोर्ट करा.
हा, तुमच्यासाठी खास दोन सायलेन्सर मागवले आहेत, एक तुम्हाला देणार आहे, एक बाहेर देणार आहे.
काय विषय नाही, असंच सपोर्ट करत राहा आपल्याला. परत 10K होणार, 10K झालं परत ह्या दुकानात येणार 100%.
हा. काय आणि कसं भांडायला तो काय करलाय रे? एवढं लक्षात ठेवा, व्हिडिओ टाकणार आहे तुमचा ह्यो. कसं आहे भावानो वातावरण? वातावरण आहे आणि आपली गाडी इथं आहे.
भावांनो,
कसं वातावरण झाले बघा.
आम्ही आता
वातावरणाचं नाद करायचं नाही. वातावरण दाखव रे एकदा, वातावरण दाखव.
आमच्या इथे क्रिकेट
बघा बघा.
बघा हा कसा आहे बघा.
ठेवू काय?
ह्यो आमचा अभि, मी सागर आणि ह्यो झंकी आमचा पुरळा. दाखव दाखव.
गाडी मालक, गाडी मालक,
आज जरा मज्जा झाल्या. सागर मगाच्या नाचाला ना, गाणं लाव, गाणं लाव.
घाललो.
अरे गाणं गेलं.
हाय, आपल्याकडे हाय.
युट्यूबवर व्हिडिओ पडणार आहे, बघायचं तुम्ही.
अरे गाणं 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 गाणं.
आधी करते काय गाडा मालक. अरे गाणं गावचं ना.
मला गाणं गावचं ना असलं आमच्या आमच्या नशिबाला आले.
मी लावू काय गाणं?
ते आताच पाहिजे रे, आताच पाहिजे.
इथं फोन लावून नाचायचं काय? फोन लावतात आमच्या इथं, नाचा नुसतं करायचं.
भावानो आपलं
5000 झालेत म्हणून खुश आहे मी. सपला विषय.
भावाने आपलं पेज आहे काय, फॉलो करायला लागतंय.
अंबा हो. अरे बंदच पडला.
बघायचं काय आता? हा, बघायचं आता.
फिरसे
ओ भावानो, आता यो सॉन्ग, पूर्ण सॉन्ग, पूर्ण सॉन्ग.
असंच प्रेम राहू दे आपल्यावर.
बदनाम क्यों है.
हंगामा हो गया.
70 लाईक आल्यात 6 मिनिटात.
नाचून झालंय आमचं. बघा सीन बघा कसा.
आता आम्ही चाललोय घरला.
आयफोन आहे म्हणून तुम्हाला शूट क्वालिटी दिसायलाय, पण अंधार पडला इथं ढीग. जायला पाहिजे आपल्याला. अंधार पडलाय ते पडलाय. इथं एक जे कोण असेल ते असेल, ते माणसाला म्हणजे त्यांचं शेत आहे म्हणून पुरल्यात. इथं लय उशीर थांबून चालणार नाही, कारण सागर आमचा नाजूक आहे. सागरला काय पण होतं आमच्या. <laughs> सागरला गोळ लागायला आत्ताच, त्यापेक्षा लवकर गेलेलं परवडते. पण आमच्यावर कृपा आहे बाळूमामांची, हलक्यात काय नसतंय.
हा, आता ह्याच्यावर पण चला.
हॅलो
संपला विषय.
बोला की दादा.
झालाय हन.
रंबा हो हो.
पोरग कुळ झाले कुळ.
5K. आता गाडीवर
लवकरच 10K होणार आहे 100%.
रंबा हो.
आ मेरी जान आज कमाएंगा. काय लागतं मारू दे.
कसा धपक धपक.
हंगामा हो गया.
हंगामा हो गया.
हंगामा हो गया.
बस बस.
भावांनो, लाईफ लय मोठी नसत्या. खुश राहायचं, निवांत राहायचं, सुखात राहायचं. कळलं काय? एकदाच येते लाईफ, एकदाच जगून घ्यायचं.
रंबा हो.
काय गाणं? हा, चला बस हे बस बस.
ए नाही, बास नाही, बास नाही, बास नाही. ए, माझा डायलॉग ऐकून जा, माझा डायलॉग आहे का? शेवट करायचं डायलॉग आहे का? आज कमाएंगा तो कल खाएंगा क्या?
Relax baby.
रे, आज कमाएंगा तो कल खाएंगा, अपनी मेहनत पे भरोसा रख मेरी जान, प्यार तो दोबारा भी हो जाएगा. हाँ मेरी जान. बस. नाही, बघा यो नाचणार आहे तो नाच.
बस बस.
बस, चला.
अरे व्हिडिओ.
ए बाय, ए बाय, असं करायचं असं. एक, दोन, तीन, बाय. कॉल करा.
मामा माझ्या बाळ मामा चांग भलं, चांग भलं, चांग भलं, मामा माझ्या बाळ मामा चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या कृपेनं आपले 5000 पूर्ण झाल्यात. लवकरच आपल्या 10,000 पण कंप्लीट होणार. असंच सपोर्ट दिला भावानो तर लाख पण पूर्ण होणार, मिलियन पण पूर्ण होणार. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे भावानो आपल्याला.
सपोर्ट करायला लागते.
सपोर्ट करायला लागते. तुम्ही सपोर्ट केला की मराठी माणूस 100% पुढे जाणार का. मराठी माणसाला पुढे न्यायला एक मराठी माणूसच मदत करू शकतो.
धन्यवाद भावा. युट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर पण करा.
शेअर करा.
हा.
सगळं करा, काय काय येते ते करा.
हा, तर करा. संपला विषय.
सगळा.